नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत असा. मित्रांनो, सध्या कसा क्रिकेटचा जरा जोरदार चालू आहात क्रिकेट आमच्या इकडे dodamarg तालुक्यात. खेळाक कसा बंधन नसता, शिक्षणाक बंधन नसता, तसा वयाक सुद्धा बंधन नसता खेळताना. तर क्रिकेटचे मॅची असत, लेजंड लीग आमच्या इकडे वळणार म्हणतात भेडशीवरती. तर आता एक आमच्याबरोबर आमच्या इकडचे फेमस असत Chandra eleven म्हणून प्रसिद्ध dodamarg तालुक्यात, त्यांच्यावर आता जाते मॅच मॅच बघून थोडासा तुमका दाखवायचा इकडं मॅच वगैरे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. कसा काहीतरी सांग चार
हो, ह्या वयात म्हणजे बरंच चांगलं वाटतं. म्हणजे लिजंड ट्रॉफी वगैरे खेळायपर्यंत बरा आनंद वाटतो. म्हणजे कसं आहे, यंग आणि लिजंडमध्ये बराच फरक आहे. त्यामुळे आपण लिजंड खेळणं आणि एकत्र येणं हे चांगली गोष्ट आहे.
त्या निमित्तान बरेच जुने जुने प्लेअर बघू गावतले आणि एकत्र जमतात.
आणि एकत्र मित्र जमा होतात ना, त्यामुळे आपला आनंद वेगळा असतो.
लेजंड लीग म्हणजे काय, साधारण आमच्या पंचेचाळीसच्या वरती असतात एज ते चाळीस ते पंचेचाळीस त्याच्यावरचे प्लेअर असतात.
चाळीस ते पंचेचाळीस पंचेचाळीसच्या आतमध्ये.
तर अशी सगळी धमाल मजा मस्ती असतली. चला,
त्यामुळे यंगमध्ये आणि लेजंडमध्ये बराचसा फरक आहे, खूप फरक आहे. आपण मुलाखत घेतल्यामुळे खूप आपलं हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. असंच आपण मुलाखत घेऊन त्याचा पुढं असं प्रोत्साहन करायचा आणि आम्हाला उत्सव साजरा करायचा, ही आपण आपल्यावर अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय भारत. ऍक्च्युली मॅच होते ते काल पंचवीस सव्वीस तारीख आणि आज सत्तावीस, दोन दिवस आहोत. पण ते काल योग गावाक ना काही कारणास्तव.
शी हे होतं काय
तर आता म्हटलं गावलो, मालकच गावलो, तर म्हटलं जाऊया वांगडा. एक मजा असता गावाकडचे क्रिकेटमध्ये, ती सगळी बघूया आज. चला.
आपला सगळे बघतोय ना
हम्म तुमच्या टीमचं नाव काय हा?
जनरा.
Chandra eleven मा. या बघू शकता मित्रांनो, वळणावरचा ग्राउंड हा क्रिकेटचा
हो
फेमस ग्राउंड आमच्या dodamarg तालुक्यात. आणि लेजंड लीग पण फेमस आहे. किती आहे बरोबर आहे? कित कित कितव्या वर्ष हा?
दुसरा.
दुसरा वर्ष.
अनेक स्पर्धामध्ये प्रतिनिधित्व केलंय तो कृष्णा हा आपल्याला दिसेल तो मैदानावर.
पहिला चेंडू लोअर फुटतीचा चेंडू या ठिकाणी फुलर लेंथचा लॉंग ऑफ कव्हरच्या दिशेने एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेच्या बाहेर जातोय. चार धावांसाठी चौकाराने खातं खोलतोय. तर या ठिकाणी कृष्णा आपल्या पर्यायाने आपल्या संघाचा. मित्रांनो, नेहमीच म्हटलं जातं, वाघ किती म्हातारा झाला केवळ या ठिकाणी शिकार करण्यासाठी त्याला दूर जाता येणार नाही, मात्र वाघ कधीही गवत खात नाही किंवा शिकार करण्याचं कधी सोडत नाही आणि तेच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय ते या ज्येष्ठ खेळाडूंकडून. अतिशय सुरेख चेंडू, अतिशय सुरेख चेंडू. समोरचा गोलंदाज संजय दळवी याच्याबद्दल जर बोलायचं झालं, मुंबई परिसरामध्ये टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धामध्ये अनेक स्पर्धामध्ये सहभागी होत आपल्या गोलंदाजीच्या जोरावर अनेक स्पर्धा आपल्या संघाला जिंकून देणारा नाला सोपारामध्ये कार्यरत असलेला असला संजय दळवी, मॅन फ्रॉम घोडगे. गोलंदाजच्या डोक्यावरून खेळलेला फटका या ठिकाणी जातोय चेंडू, नैसर्गिक अडथळ्याने चेंडू अडेल. दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण होते आणि दोन धावेने धावसंख्या मात्र पुढे सरकते ती सहा धावा अशी या धाव फलकावरती. गेल्या वर्षी या स्पर्धेचं लाईव्ह प्रेक्षेपण युट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण देशभर या ठिकाणी आपण पाहिलं. यावेळी थोडेसे युट्यूबवाले सर्वच बिझी असल्यामुळे आम्हाला मिळालेले नाहीत, मात्र पुढच्या वर्षी निश्चितपणे एक स्पर्धेमध्ये एक आगळा वेगळा काहीतरी पाहायला मिळेल, यामध्ये शंका नाही आहे. एक गुडलेग स्पॉट वरचा चेंडू चेंडू अडवतोय, परती करतोय, तोपर्यंत एकेरी धाव चाप सोडले तो प्रशांत गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय. यावेळी मात्र हलक्यात तटवला जातोय चेंडू, जाईल डिक्लेअर झोन मध्ये. तिथून कालच्या दिवसामध्ये Chandra eleven बाहेर पडलेला दिसतोय. पुढे सरसावत परत मारलेला फटका बॅक या ठिकाणी पाठीमागे क्षेत्ररक्षक आहे, चेंडू उचलतोय, परती करतोय, तोपर्यंत दोन धावा पळून काढल्या जातात आणि या दोन धावेने धावसंख्या मात्र पुढे सरकते ती दुहेरी आकड्यामध्ये, अर्थात दहा धावा धाव फलकावर पहिल्या षटकाचा अर्थात पावप्लेचा खेळ झालाय समाप्त. दहा धावा धाव फलकावर चार.
विपक्ष मेलिसा वॉरियर्स. निश्चितच पॉवर प्लेचा षटक समाप्त होतोय. दहा धावा एका गड्याच्या बिनबाद दहा धावा. स्वप्नील प्रकारचा चेंडू, निश्चितच पुलचा फटका, काऊ कॉर्नरच्या दिशेने चेंडू जातोय. तोपर्यंत क्षेत्ररक्षक बाबू चेंडू येतोय, चेंडूची परती करतोय. एकाच धावेवर दोन्ही फलंदाजांना समाधान व्यक्त करावं लागते आणि धावसंख्या मात्र पुढे सरकते ती एकेरी धावणीशी. नेल्सन फिगर अकरा या आकड्यावर. दुसरा षटक प्रगतीपथावर चालू असताना साखळी सामन्यातील अंतिम सामना हा मैदानामध्ये रंगला जातोय, तो म्हणजे मेलिसा वॉरियर्स विपक्ष Chandra eleven. एका बाजूनं दोन सामने प्रारंभीचे जिंकून एका सुस्थितीत आपण पाहतोय, तर दुसऱ्या बाजूने मात्र प्रारंभीच्या दोन्ही सामन्यामध्ये पराभव आणि अंतिम सामना हा मैदानामध्ये रंगला जातोय. बाबू भंडगे निश्चितच मालवणचा राजा आणि जत्रेतला खाजा, खाजाचे सुप्रसिद्ध व्यापारी म्हणून या भेडशी दराखोऱ्यात सुप्रसिद्ध. प्रत्येक जत्रेमध्ये स्वतःचा खात्याचा त्या ठिकाणी स्टॉल लावताना आपण सुद्धा पाहतोय.
तो मग म्हणता आमची जोडी फुट फुटली रे म्हणता लव ती रामलक्ष्मण.
पुन्हा एकदा लगोपाठचा चौथा निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला भेटतोय. धावसंख्या ही तिथे स्थिरवते ती म्हणजे तेरा धावा. बाबू मॅन फ्रॉम कोकरल. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय प्रशांत हा फलंदाज फक्त दोन चेंडू खेळतो, दोन धावा आतापर्यंत त्याच्या बॅटच्या माध्यमातून आपण पाहताय. यावेळी उमेद आयडीचा शिकार प्रशांत याची दंडी गोल आणि पहिल्या विकेट होते पतन. दोन नाममात्र धावा करून प्रशांत चाललाय तंबूच्या दिशेनं. आणि आता मात्र एक रॉयल एंट्री आपल्याला पाहायला भेटते. कालच्या दिवशी ज्या फलंदाजानं मनोरंजन केलं तोच फलंदाज आणि Chandra eleven संघाचा संघमालक चंद्रकांत आयनोटकर याची पावलं मैदानाच्या दिशेने आपण पाहतोय. निश्चित काल गोलंदाजीत काय सुरेख कामगिरी केली होती, आता मात्र फलंदाजीत सुद्धा तशा प्रकारची कामगिरी करतोय का चंद्रकांत आयनोटकर पाहायला भेटेल. निश्चितच जर तीन षटकार खेचले तर बाबा सन्माननीय बाबा टोपले याचकडनं पाचशे रुपयाचं पारितोषिक येते ते चंद्रा आयनोडकर याच्यासाठी. तीन षटकार आणि सन्माननीय बाबा टोपले याचकडनं पाचशे रुपयाचं पारितोषिक चंद्रासाठी फक्त. लेगस्टंपच्या खूपच बाहेर चेंडू, पंत दोन्ही हात समांतर वर करून अवांतर असल्याचा इशारा करता येतं. यावेळेस सुद्धा मोठा फटका टोलवण्याचा प्रयत्न, बॅटची कडा लागतोय, चेंडू जातोय तो आरक्षित स्वरूपात एका धावेसाठी आणि धावसंख्या मात्र बऱ्याचशा काळानंतर बऱ्याचशा वेळानंतर पुढे सरकते ती बहुधा पंधरा या आकड्यावर. प्रथम फलंदाजी करतोय Chandra eleven संघ. एका बाजूला कृष्णा, कृष्णा याचा जर विचार करता आतापर्यंत तब्बल एका चौकारांशी मैदानामध्ये नऊ या वैयक्तिक आकड्यावर फलंदाजी करताना यावेळी सुद्धा चेंडूचा टप्पा पडल्यानंतर बऱ्याच हे उसळी घेतोय. निश्चितच जर खेळपट्टीचा विचार करता थोडेसे असे स्क्वॉड आहेत ज्या ठिकाणी चेंडूचा टप्पा पडल्यानंतर थोडासा चेंडू खाली पण जातोय आणि थोड्या स्क्वॉडवर चेंडू उसळी उसळी पण घेतोय. बहुधा थोडासा मात्र आता धावांवर रोख लगावली जाते. पहिल्या जर षटकात विचार करता दहा धावा, दुसऱ्या षटकात फक्त तीन आणि या षटकात दोन धावा खर्च करताना गोलंदाज बाबू. यावेळी सुद्धा एक ब्लाइंडेड फटका खेळण्याचा प्रयत्न, हा ना हा ना धावाची नामी संधी, पण अंतिमतः मात्र सुरक्षितरित्या पोहोचतोय आणि थोडासा वेग त्या ठिकाणी चंद्रा कुठेतरी या समालोचन कक्षामध्ये समालोचन तरी करण्यासाठी येत नाही ना असा कुठेतरी प्रश्न आम्हाला निर्माण होतोय.
चंद्र यांचे निश्चितच सहकारी मित्र विष्णू ठाकूर सुद्धा त्यांच्या फलंदाजीची दाद देताना त्यांचा कुठेतरी आत्मविश्वास वाढवताना यावेळी सुद्धा मोठा फटका फुलटॉस प्रकारचा चेंडू काऊ करण्याच्या दिशेने चेंडू जातोय. तोपर्यंत क्षेत्ररक्षक लॉंगचा चेंडू येतोय, चेंडूची भरती करतोय, एक धाव ही जोडली जाते आणि धावसंख्या पुढे सरकते ती सतरा धावा. बहुधा तीन षटकांचा खेळ प्रगतीपथावर समाप्त झाल्यानंतर एका गड्याच्या मोबदल्यात सतरा धावा. चंद्र इलेव्हन संघ प्रथम फलंदाजी करताना तीन षटक समाप्त होत आहेत. उर्वरित दोन षटकांचा खेळ शिल्लक आहे. संघ मालक मायकल आपल्याला पाहायला भेटतोय गोलंदाजीचा मोर्चा सांभाळताना. पहिला चेंडू पंचांच्या उजव्या बाजूनं. यावेळी सुद्धा शॉर्ट पिच प्रकारचा चेंडू निश्चितच उचली घेतोय. थोडासा बाउन्सर पद्धतीचा चेंडू आपण पाहतोय. एक बाउन्स या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय. धावसंख्या सतरा या आकड्यावर स्थिरावलेली असताना, अठरा या आकड्यावर स्थिरावलेली असताना चौथं षटक प्रगतीपथावर चालू. चंद्रा आयनोडकर फलंदाजी करताना हो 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 रिव्हर्स फटका. हो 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 आणि मात्र कुठेतरी दोन धावा त्या ठिकाणी होत्या, तर नैसर्गिक आपत्ती त्या ठिकाणी लाभते आणि कोणतीही धाव या चेंडूवर नाही. पूर्णपणे मनोरंजन चंद्र आयनोडकर याच्या माध्यमातून आपण पाहतोय. आणि या वर्षी सुद्धा तशाच प्रकारचं मनोरंजन निश्चितच दर्शक मात्र एकंदरीत चंद्र याच्या फलंदाजीवर खुश होत आहेत. यावेळी सुद्धा फुलटॉस पहिला चेंडू लेग साईडच्या दिशेने जातोय. तोपर्यंत चेंडूवर क्षेत्ररक्षक येतोय, चेंडूची परती करतो, एक धाव ही जोडली जाते. धावसंख्या पुढे सरकते ती एकोणीस धावा. चौथा षटक प्रगतीपथावर चालू असताना चंद्रकांत आयनोडकर काय फलंदाजी करतोय, काय मनोरंजन करतोय मैदानामध्ये आपण पाहतोय. आता मात्र बऱ्याचशा काळानंतर कृष्ण हा स्ट्रायकर यांच्या बाजूनं. यावेळी सुद्धा हलक्या हाताने चेंडू खेळून काढतोय. फॉलो थ्रू मध्ये सुंदर क्षेत्ररक्षण मायकल याचा आपण पाहतोय. निश्चितच एक धाव धावे एका धावेने सांघिक धावसंख्या वीस या आकड्यावर. निश्चितच प्रत्येक चौकारासाठी चंद्रा आयनोडकर यांच्यासाठी साईराज राणे याच्याकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक. यावेळी सुद्धा ब्लॉकहोल पद्धतीचा चेंडू, जर चेंडूला क्रिकेटच्या सांकेतिक भाषेत गोलंदाजाचा ब्रह्मास्त्र संबोधलं जातं, त्या ब्रह्मास्त्राचा वापर या ठिकाणी करतोय. चंद्राच्या प्रत्येक षटकासाठी सन्माननीय टोपले याचकडनं पाचशे रुपये, तर प्रत्येक चौकारासाठी सन्मान्य साईराज राणे याचकडनं शंभर रुपयाचं पारितोषिक. निश्चितच किती पारितोषिक तो स्वतःच्या खिशात घालतो पाहण्याजोगे ठरेल. यावेळी सुद्धा मोठा फटका खेळण्याचा इरादा, बॅटची लेमन जो चेंडू जातोय तो आरक्षित स्वरूपात एका धावेसाठी. आणि जर चंद्र याने पळून तीन धावा काढल्या तर मात्र त्याला विष्णू ठाकूर त्यांचे परम मित्र याचकडनं तीनशे रुपये आणि सुशांत निंबाळकर या याचकडनं प्रत्येक षटकारासाठी शंभर रुपये. चंद्र म्हणजे एकंदर चंद्रावर बक्षिसांची खैरात आपण पाहतोय. एक षटकार पाचशे म्हणजे तब्बल एका षटकारासाठी सहाशे, तीन धावा काढल्या तर तब्बल तीनशे रुपये आणि प्रत्येक चौकारासाठी शंभर रुपये. शानी याचकडनं प्रत्येक षटकार चौकारासाठी शंभर रुपये, Chandra eleven साठी पाचशे रुपये. काय पारितोषिकांची खैरात आपल्याला पाहायला भेटेल. चंद्रा आणि राकेश महाजन याचकडनं एक हजार रुपये म्हणजे तब्बल दोन हजारच्या पार पोहोचते ते चंद्रासाठी बक्षीस. निश्चित आता चौकार पाहायला भेटतोय का? शंभर रुपये स्वतःच्या खिशामध्ये टाकतोय का? नाही, फक्त दोन धावा आणि अजून एक धाव काढली तर तीनशे रुपये ते पारितोषिक नाही, फक्त दोन धावेवर समाधान व्यक्त करावं लागतंय. षटकारासाठी तब्बल दीड हजारचं पारितोषिक, प्रत्येक चौकार चौकारासाठी शंभर रुपये आणि तीन धावा जर धावून काढल्या तर तीनशे रुपये पारितोषिक. यावेळी सुद्धा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, निश्चितच सरळ जातो तो चेंडू क्षेत्ररक्षकापाशी, कोणतीही धाव नाही, धावसंख्या मात्र तिथे स्थिरावते ती तेवीस धावा. चंद्र याच्यासाठी प्रत्येक फटक्यासाठी पारितोषिक येत आहेत, परंतु अजूनपर्यंत कोणते पारितोषिक तो स्वतःच्या खिशामध्ये टाकू शकला नाही. उर्वरित अजूनही चार चेंडू शिल्लक असतील. ओ हो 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 ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, निश्चितच चंद्र आपणच कुठेतरी एकंदर स्ट्राईक एंडवर राहावं आणि एका दुसरा तरी बक्षीस स्वतःच्या खिशामध्ये टाकावं हा असेल दर्शकांचा कुठेतरी मनसुबा. निश्चितच पूर्णपणे दर्शकांचं मनोरंजन कालच्या दिवशी पण केलं आणि आजच्या दिवशी सुद्धा चंद्र याच्या माध्यमातून आपण पाहतोय. तीन चेंडू समाप्त, तीन उर्वरित चेंडू शिल्लक. यावेळी सुद्धा मोठा फटका चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक, निश्चितच या चेंडूवरती चौकार पाहायला भेटतोय का? नाही, फक्त एकच धाव. नाही धाव फलकावर केली जाते. सुंदर षटक हाताळतो अजित. शेवटचा चेंडू या षटकातील. यावेळेस मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, यष्टी रक्षक चेंडूच्या पाठीमागे, परंतु साधा सोपा लॉलीपॉप पद्धतीचा झेल सोडला जातोय. कोणती धाव त्या चेंडूवर नाही. निर्धाव चेंडूने पहिल्या डावाची सांगता होते. पहिल्या डावाच्या सांगते केली धावसंख्या चोवीस धावा आणि पंचवीस धावांचा लक्ष समोर ठेवतोय तो चंद्रकांत नायनवडकर याच्या मालकीचा संघ Chandra eleven संघ. पंचवीस धावांचं लक्ष.
होण्याचा आघात केला जातो. पहिला चेंडू घेऊन यावेळेस मोठा फटका टोलावला, क्षेत्ररक्षक तैनात, विकेटचं होतोय पतन. जल्लोष साजरा करताना मैदानामध्ये पाहायला मिळतोय चंद्र ऐनोडकर. पहिलं वेळा गडी होतोय बाद सुशांत नावाचा एक मोठा जाळा, मोठा मासा जाळ्यात पकडण्यात यशस्वी होतो. थोडेसे प्रवीण गवस नाराज दिसत आहेत. हॅट्रिक साठी पाचशे रुपयाचं पारितोषिक नक्कीच.
एका बॉला दोन आउट होतो.
शंभर रुपये सन्मान्य श्री बाबा टोपले यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेले आहेत. शंभर रुपये प्रवीण गवस यांच्या माध्यमातून मिळालेले आहेत. आता मात्र हॅट्रिक साठी तुला पाचशे रुपयाचं पारितोषिक सन्मान्य श्री प्रवीण गवस यांच्या माध्यमातून. दोनशे रुपयाचा मानकरी तू आतापर्यंत ठरलाय. नक्कीच एका मोठा मासा जाळ्यात अडकवण्यास तू यशस्वी ठरलायस. खरोखरच कौतुक असेल तुझा या गोलंदाजी एंडवर. सुशांत यांची विकेट घेतल्यानंतर मात्र जल्लोष साजरा करण्यात आला चंद्र आयनोडकर यांच्या माध्यमातून. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाच्या वतीनं पहिलं पहिलं षटक आता तो पहिल्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन नवीन फलंदाजासाठी यावेळेस लॉंग ऑफचा फटका पाहायला मिळतोय. चेंडू जातोय वन बाउन्स टू बाउन्स सीमा रेखा पार चौकाराच्या दिशेनं. ओमकार देसाई असतील यांच्या समेत केलेला हा खेळाडू संजय दळवी नक्कीच एका चौकार ठोकल्यानंतर मात्र दुसऱ्या चेंडूवर सन्मान दिला जातो गोलंदाजाला. एक धाव निश्चितपणे पूर्ण केली जाते. आता मात्र स्ट्राईक एंडवर ज्या कालच्या दिवसामध्ये ज्या खेळाडून थैमान मांडलं होतं तोच बाबू नावाचा मॅन फ्रॉम खोकरल. या वेळेस मोठा प्रवाह हवेमध्ये बराच का चेंडू आहे. चेंडू खाली क्षेत्ररक्षक जवळजवळ दूरच्या क्षेत्रावर होता, मात्र चेंडू झेलपाशी जवळजवळ पोहोचला होता. मिळालेला झेल मात्र जमिनीला केला जातोय दान. एक जीवदान मिळतंय. त्या दरम्यान दोन धावा निश्चितपणे पूर्ण केल्या जात आहेत. दोन धावा संख्येने धावफलकात वाढ होते. धावफलक पोचतोय सात या धावसंख्येवर. पुन्हा एकदा चंद्रा आयनोडकर सज्ज असेल गोलंदाजी एंडवर. बाबू बाबूसाठी आखलेली रणनीती. चेंडू जातोय, बॅटची कड लागते, सीमी क्षेत्रामध्ये चेंडू जातोय एका धावेसाठी. एका धावेने धावफलकात वाढ होते. धावफलक पोचते आठ या धावसंख्येवर. पहिल्या चेंडूवर गडी बाद कर केला होता सुशांत याला डगआउटच्या आसऱ्याला पाठवलं गेलं. त्यानंतर मात्र समाचार घेतला गेला. दुसऱ्या चेंडूवर तिसऱ्या चेंडूवर माफ करा चौकार ठोकला गेला संजय दळवी यांच्या माध्यमातून. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा वापसी करतोय निर्धाव चेंडू जातोय सीमी क्षेत्रामध्ये एक या धावसंख्येसाठी. त्या दरम्यान एका षटकाची होते सांगता, एका षटकाची सांगते अखेरीस एका गड्याच्या मोबदल्यात पंचवीस धावांचा पाठलाग करत असताना दोन क्षेत्ररक्षक चेंडूच्या पाठीमागे धावतायत. अखेरच्या क्षणी मात्र चेंडू सीमारेषेच्या लगतच अडवला जातोय. धावा किती पंच? दोन, एक, एक धाव. एका धावेसरशी धावफलकात वाढ होते. धावफलक पोचतोय तेरा या धाव सगळ्या संख्येवर. पंचवीस धावांचा पाठलाग करत असताना या वेळेस हलक्या हाताने तोलवलेला चेंडू धाव घेण्याचा इरादा.
संजय दळवी यांचा मात्र इरादा फसतोय. चेंडूची परती केली जाते. या वेळेस मोठा प्रहार लॉंगॉनच्या दिशेला, क्षेत्ररक्षक तैनात आहे. सूर्य डोक्यावर येतोय, डोळ्यावर पडतोय आणि मात्र झेल काही टिपू शकत नाही. त्या दरम्यान एक धाव निश्चितपणे पूर्ण केली जाते. जवळजवळ विजयाच्या दिशेनं वाटचाल करताना आता मात्र पाहायला मिळतोय मेलिसा संघ. या वेळेस ऑफ साईडला येऊन खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. मिड स्टिकच्या
बाबा माहिती अरे हातीतली मॅच गेली.
या वेळेस ऑफ स्टंपच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू पंच दोन्ही हात समांतर करून अवांतर असल्याची घोषणा करतायत.
मला नाही कंटाळा. वळणारच आहे, वळणारच आहे.
यावेळेस पुढे येऊन सरसावण्याचा प्रयत्न, मात्र प्रयत्न तो प्रयत्नच राहिला. चेंडू मात्र निर्धाव गणला गेला. तिसरं षटक प्रगतीपथावर आहे. धावफलक पोचतोय एकोणीस या धावसंख्येवर. सहा धावांची असेल आवश्यकता. यावेळेस मोठा प्रहार खूपच खूप वेळाने पाहायला मिळतोय.
पुण्यातला गेला म्हणतो लायता.
नैसर्गिक अडथळा, क्षेत्ररक्षकाची काही चूक नाही. चेंडू जातोय, ट्रॅव्हल होतोय चौकाराच्या दिशेनं. प्रत्येक विकेटसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक लावलं गेलं होतं. बाबा टोपले यांच्या माध्यमातून शंभर रुपयाचा मानकरी ठरला होता. ते पारितोषिक समालोचन कक्षामध्ये जमा केलं जात आहे. चंद्रा, हा सामना संपल्यानंतर आपण या पारितोषिकाचा स्वीकार करायचा आहे.
ए ह्यो कोण? हो तो मारला तो बघ, सिक्स मारला तो बघ.
मेलिसा संघ हा सामना जिंकतोय.
एकंदरीत खूप मज्जा येयली मॅच बघताना. प्रेक्षक वर्ग तर चंद्रा आयनोडकर तांकां तर उचलूनच घे होते आनी बक्षिसांचो वर्षाव जाल्लेलो ग्रावंडवरती. खूप मजा येयली. आनी दुपारी काजवाडीक गेल्लेलो, सत्यनारायणाची पूजा होती थंय. पाया वगैरे पडान महाप्रसादाचो लाभ घेवन घराकडून थोडंसं आराम आणि आता थोडंसं बाहेर पडलो आहे. तर मित्रांनो, असं होतो संपूर्ण व्हिडिओ. क्रिकेटप्रेमी Chandra eleven यांचे खास व्हिडिओ शूट करूसाठी मी गेलेला. तर व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. अजून काय माझ्याकडे मॅचेस शूट केलेले, जर तुमचे कमेंट्स असतील तर मी ते टाकीन.
आणि एक गोष्ट सांगायची वाटतं की कोणीही अशी व्हिडिओ बनवली मजेशीर म्हणून कोणी असं क्रिकेट प्रेमी वगैरे राग वगैरे मनात घेऊ नये, ही कळकळीची विनंती. ही एक असो क्रिकेट प्रेमी आहे ना, तर तो म्हटला तुमच्यापर्यंत घेऊनच येऊया.
संघाचं प्रतिनिधित्व करताना पाहायला मिळतोय चंद्रा ऐनोडकर. पहिला चेंडू घेऊन जल्लोष माजवला जातोय त्यांच्या माध्यमातून, त्याचा आनंद गगनात मावेनासा होतोय.
को मिलेंगे. ओ चलिए टाटा गुड बाय खत्म. भाई ऐसा मत करो, कहीं गड्ढा ना खोद जाए वहां पर. जिस तरह से सेलिब्रेशन चंद्रा का हो रहा है.
होण्याचा आघात केला जातोय. पहिला चेंडू घेऊन यावेळेस मोठा फटका तोडला, क्षेत्ररक्षक तैनात, विकेटचं होतोय पतन. जल्लोष साजरा करताना मैदानामध्ये पाहायला मिळतोय चंद्र ऐनोडकर. पहिलं वेळा गडी होतोय बाद सुशांत नावाचा एक मोठा झाला.